Shri Swami Samarth Gurudev Datta Swami महाराजांच्या आणि दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी दत्त महाराजांना आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आहे दत्त जयंती. या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. याने आपला पितृदोष संपून जाईल, आपल्या सात पिढ्याचे दरिद्र्यसुद्धा नष्ट होईल. दत्त महाराजांच्या सोबत कुत्र्याचा पाठीमागे त्यांचा फोटो दिसतो आपल्याला, किंवा दत्त महाराजांच्या सोबत कुत्रे असतातच. त्यामुळे तुम्हाला कुत्र्याला अशा काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत, याने आपल्या दरिद्री असेल, काही आपल्या पाठीमागं काही संकट असेल, सर्व काही नष्ट होणार आहे. तुम्हाला कुठला शत्रू त्रास देत असेल, कितीही वाईट संकट तुमच्यावर असू द्या, तुम्ही फक्त कुत्र्याचा आत्मा तुम्हाला या दिवशी शांत करायचा आहे. दत्त महाराजांच्या पाठीमागे औदुंबराचं झाड आहे. ते औदुंबराचं झाड हे दत्त महाराजाचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्त तत्व जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे आपण या दिवशी औदुंबराच्या झाडाची आवर्जून पूजा करायची आहे. त्या झाडाला स्पर्श तरी तुम्ही आवर्जून करा आणि नमस्कार सुद्धा करा. चार कुत्रे म्हणजे वेद, त्रिवेद, यजुर्वेद, समवेद, अथर्ववेद असे हे वेद आहेत, म्हणजे चार कुत्रे. त्यामुळे आपण या दिवशी कुत्र्याला काही गोष्टी खाऊ घालायच्या आहेत. त्यामुळे कुत्र्याचा आत्मा शांत होतो आणि आपल्याला आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. दत्तगुरु दत्तगुरूपर्यंत ही जी आपण सेवा केलेली आहे ती पोचणार आहे. त्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. दत्तगुरूंची झोळी म्हणजे दत्तात्रयांच्या खांद्यावर एक झोळी असते बघा, तिच्या भावार्थ त्याप्रमाणे या झोळी हे मधुभिक्षिकेचे प्रतीक आहे. माध्यम अशा अशा ठिकाठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवतात. तसे दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतात. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचे हे प्रतीक आहे. तर कमंडलू सुद्धा आहे बघा. कमंडलू आणि दंड या वस्तू संन्यासाच्या समावेत असतात. संन्याशी व्यतिरिक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्या तेगाचे प्रतीक आहे, कारण कमंडलू हे ऐहिक धन आहे. त्रिशूळ सुद्धा आहे बघा. त्रिशूळ रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूळ यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्तीपैकी महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही. त्याचे कारण म्हणजे शृंग वाजायला दत्ताकडे मोकळा हात. अशा प्रकारे दत्त महाराजांच्या जे पण काही समावेत त्यांच्यासोबत जी पण काही वस्तू आहे त्यांची माहिती आहे. आता आपण पाहूयात की कुत्र्याला अशा कोणत्या वस्तू खाऊ घालायच्या आहेत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन ते तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth गुरुदेव दत्त देखील लिहायला विसरू नका. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज सकाळी तुम्हाला लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती उठून दत्त महाराजांची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल, अभिषेक करायचा आहे, त्यांची विधिवत पूजा करायची आहे. दत्त महाराजांना जाईची फुलं खूप आवडतात. तुम्हाला जर जाईची फुलं कुठं भेटली तर दत्त महाराजांना नक्कीच अर्पण करा. तसेच स्वामींना, दत्त महाराजांना तुम्ही पिवळी फुलेसुद्धा अर्पण करू शकता. त्यानंतर त्यांना तुम्हाला मनोभावे पूजा करायची आहे. काही स्तोत्र मंत्र तुम्हाला जे पण काही येत असतील, जे इच्छा असतील ते तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पोळी बनवायची आहे. बघा, गव्हाच्या पिठाची पोळी बनवायची आहे. त्या पोळी जी बनवत असता तुम्ही त्यावेळेस तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि ही पोळी तुम्हाला तयार करायची आहे. त्यानंतर ही पोळी आणि थोडासा भंडारा म्हणजेच हळद घ्यायची आहे चिमूटभर आणि त्या पोळीवरती हळद ठेवून तुम्हाला देवासमोर हे ताट जे आहे ते ठेवायचं आहे. म्हणजेच देवघरासमोर तुम्हाला हे दत्त महाराजांच्या समोर तुम्हाला हे ताट ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडा वेळ अर्धा एक तास झाल्याच्या नंतर हे जी पोळी आणि हळद जी आहे ती तुम्हाला उचलायचं आहे. एका तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, ते पाणीसुद्धा तुम्हाला देवघरामध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर हे ताट उचलून तुम्हाला जे पण तुमच्या गल्लीमध्ये कुत्रे असतील किंवा तुमच्या घरी असेल कुत्रा, तर तुम्ही त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा त्याच्या डोक्यावर टाकायचे आहेत. जर तुम्हाला चावणार नसेल, ते कुत्रा गरीब असेल, खाऊ घा तुम्ही घातलं तरी पण खात असेल तर तुम्हाला अजिबात घाबरायची गरज नाही. पण काही चावके कुत्रे असतात गल्लीमध्ये, तर त्याच्यापासून सावध राहून तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर तुम्हाला पाणी त्याच्या पायावरती वतून तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही गास जी आपण बनवलेला आहे म्हणजेच ही पोळी, ती तुम्हाला कुत्र्याच्या तोंडामध्ये घालून त्याला खाऊ घालायची आहे आणि त्याला तृप्त करायचं आहे, त्याचा आत्मा शांत करायचा आहे. ही तुमची जी सेवा आहे ती दत्त महाराजांच्यापर्यंत नक्कीच पोचणार आहे. दत्त महाराज तुम्हाला सर्व काही तुम्ही करत आहे ते पाहत आहेत. स्वामी समर्थ महारा महाराज जे आहेत ते सुद्धा पाहत आहेत. तुम्ही आवर्जून ही सेवा करा, कुत्र्याचा आत्मा नक्कीच शांत करा, याने तुम्हाला नक्कीच आशीर्वाद मिळेल. तुमच्या सात पिढ्याचा पितृदोष असेल, तुमच्या पाठीमागे सात पिढ्याचे दरिद्र्य असेल, काही केल्या काही गोष्टी व्यवस्थित होत नाही, तर तुम्ही आवर्जून या दिवशी ही सेवा करा आणि दत्त महाराजांचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. ही सेवा तुम्ही आजच्या दिवशी नक्कीच करा. व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ दत्त महाराजसुद्धा लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इतरांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता, जेणेकरून तुम्हालासुद्धा ह्याचा आशीर्वाद प्राप्त होईल. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी स्वामींच्या आणि दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. धन्यवाद.